हिवाळा म्हटलं की स्किन कोरडी पडते आणि मला आता कानाच्या स्किनची चिंता वाटत होती, पण मला कानासाठी नॅचरल काहीतरी हवं होतं. मी थोडी रिसर्च केली आणि मला बेबी फ्रेंडली विंटरसाठी हे लिटल रिच्युअल्सचे प्रोडक्ट मिळाले. पोस्ट बायोटिक फेस क्रीम आणि बायो बॉडी बटर. कानाच्या चेहऱ्यासाठी मी यूज करते पोस्ट बायोटिक फेस क्रीम. ही क्रीम सोर फर्मेंट टेक्नॉलॉजीने बनलेली आहे, जी बाळाच्या स्किनला नरिश करते, ओलावा देते आणि बाळाच्या स्किनचं संरक्षण करते. हिच्या लाँग लास्टिंग कम्फर्टमुळे कानाचं इरिटेशन कमी होतं आणि लाँग लास्टिंग सॉफ्टनेस देतं. आणि मी कानाच्या बॉडीसाठी वापरते लिटल रिच्युअल्सचे बायो बॉडी बटर. हे अल्ट्रा जेंटल बटर प्लांट ॲक्टिव्हने भरलेलं आहे. हे बायो बॉडी बटर बाळाच्या डेली यूजसाठी आणि बाळाची स्किन सॉफ्ट, कोमल आणि ब्राईट बनवते. या क्रीमचा प्रभाव 48 तासांपर्यंत असतो. या क्रीममुळे कानाला शांत आणि इरिटेशन फ्री वाटतं. बायो बॉडी बटरमध्ये असलेल्या नॅचरल इन्ग्रेडियंट्समुळे हेल्दी स्किन डेव्हलप होण्यास मदत होते. लिटल रिच्युअल्समुळे कानाचे विंटर रिच्युअल हेल्दी आणि सॉफ्टनेसने भरलेले आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असतील तर कमेंट करा लिंक किंवा लिटल रिच्युअल्सच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही बायो बॉडी बटर आणि पोस्ट बायोटिक फेस क्रीम विकत घेऊ शकता. या थंडीमध्ये कोरड्या त्वचेपासून आणि इरिटेशनपासून कानाची तर सुटका झालेली आहे. All thanks to Little Rituals.